नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PashuMitra Suyog Shete या YouTube चॅनलमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये जसं आपण बोललो होतो की या व्हिडिओमध्ये आपण गायांचा जो मस्टाटीस हा जो गंभीर आजार आहे यावर काही मुद्दे व काही चर्चासत्र करणार आहोत. तर आपण सुरुवात करूया, मस्टाटीस हा आजार कशामुळे होतो. तर भरपूर काही मुद्दे का मस्टाटीस आजार होण्याचे, जसं की मस्टाटीस आजार हा फक्त पावसाळ्यातल्या चिडचिडीने किंवा दुसरे काही जंतू आहे जे खालून आतमध्ये इन्फेक्टेड होता या गोष्टींमुळेच होतो असं नाही. तर बऱ्याच वेळा आपल्याला दिसून येते की काही काही गाया ज्या पान्हा चोरता आणि दूध पूर्ण निघत नाही, आणि तुमच्या गोठ्यात जर मिल्किंग मशीन असेल, दुधाचं जर मशीन असेल, ते वेळेत जर त्याचं जे बॅक्टेरिया आहे वगैरे जर तुम्ही ते क्लीन करत नसाल, स्वच्छ एकदम धुवून वगैरे घेत नसाल, तर त्या गोष्टीमुळे मस्टाटीस हा फार सारा पांगला जातो, गोठ्यात बऱ्याच गायांना होतो. आणि वातावरणाचा पण मस्टाटीस या आजारावर फार मोठा इफेक्ट आहे. आणि तुम्ही गाई संगोपन करत असताना मस्टाटीस आजार यावर फार लक्ष केंद्रित केलं पाहिजे, कारण आज आपलं जे गाई संगोपन आहे हा मुद्दा म्हणजे जर मस्टाटीस एखाद्या गाईला झाला तर त्या गाईचं दूध किंवा तिची जी क्षमता ही पूर्ण कोलॅप्स होते. आणि जर ती दुधाला जर कमी झाली, काही काही गायांना जनल्यानंतर लगेच मस्टाटीस होत असतो, आणि जर जनल्यानंतर लगेच मस्टाटीस झाला तर त्या गाईचं दूध हे कमी होऊन जातं आणि नंतर परत ती त्या दूध जेवढं ती दूध देते किंवा मागच्या वेताला तिने जेवढं दूध दिलंय तेवढं दूध ती ह्या वेताला देत नाही. आणि बऱ्याच गायांना गाभण काळातही मस्टाटीस होतो. गाभण काळातला मस्टाटीस याचे आपण काही उदाहरणं पाहूयात. जसं की गाई आहे जी दुसऱ्या वेताला गाई आहे, तर तिचा जो ड्राय पिरियड असतो त्या काळात बरेचसे लोक हे गाईला मका भरडा देतात, अनावश्यक खाद्य दिलं जातं, त्यामुळे गाईच्या कासेत लवकर दूध उतरतं. आणि जर तुम्ही 7व्या महिन्यात गाई, आपण तसं ड्राय पिरियड असतो 7 ते 9 महिन्याचा, म्हणजे 7व्या महिन्यात आटवल्यानंतर 9व्या महिन्यापर्यंत 3 महिन्याचा हा ड्राय पिरियड असतो. आणि 7व्या महिन्यात जेव्हा गाई ही आटवली जाते त्यानंतर जर गाईला मका भरडा वगैरे गेला तर गाईच्या कासेत लवकर दूध उतरतं. आणि 7व्या महिन्यात जर गाईच्या कासेत दूध उतरलं तर 2 महिने ते दूध चांगलं राहू शकत नाही. मग त्यामुळे आणि आपण गाई आटवल्यानंतर गाई पिळत नसतो, त्यामुळे तो मास्टडीज आपल्या लक्षात येत नाही. आणि जरी गाईच्या कासेला सूज आली तर आपण हलपा वगैरे समजून ते त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. तर ह्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. ज्यावेळेस गाईचा ड्राय पिरियड असतो जो 3 महिन्याचा, त्यावेळेस अनावश्यक जे खाद्य आहे जे दूध वाढीला सपोर्ट करतं किंवा बऱ्याच काही गोष्टी आहे ज्या दूध वाढवता त्या गोष्टी 7, 8, 9 ह्या 3 महिन्यात दिल्या नाही पाहिजे गाईला. तुम्ही शेवटच्या महिन्यात किंवा 7व्या महिन्यापासून पुढं आपण गायीला प्रोटीन वगैरे, मी आता त्या कंपन्यांचे नाव नाही घेऊ शकत, पण बऱ्याच काही असे जे प्रोटीन आहे, व्हिटॅमिन एच वगैरे दिलं जातं, तर ते गाईच्या कासवाढीसाठी दिलं जातं. ते दिल्यावर चांगली गोष्ट आहे, पण ज्याने दूध वाढतं, ज्याने गाईच्या कासेत दूध साठून राहतं, अशा गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजे. आणि जाणल्यानंतर किंवा जे रेग्युलर गायांना जो मस्टाटीस होतो, बऱ्याच लोकांच्या गोठ्यामध्ये चिडचिडी जास्त प्रमाणात असते आणि चिडचिड असली की काही काही गायांचं दूध गळत असतं, मग त्या थ्रू इन्फेक्शन होतं. बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की गाईला मस्टाटीस झाल्यानंतर तिच्या सडामध्ये आतमध्ये मांस तयार होतं, दूध व्यवस्थित निघत नाही आणि मग सळईचा वापर करून दूध काढावं लागतं. तर ह्या गोष्टी का होतात, ज्या वेळेस गाईला मस्टाटीस होतो त्यावेळेस जे खराब दूध तिच्या कासेत किंवा त्या सडामध्ये जे साठलेलं असतं ते पूर्णतः तुमच्याकडून काढलं जात नाही आणि ते जर कासेतच साठून राहिलं तर त्याचे ग्रोथमध्ये रूपांतर होऊन मांसमध्ये रूपांतर होतं आणि मग ते ग्रोथ एकदा झाल्यावर तो सड पूर्ण पॅक होऊन जातो. मग बऱ्याच वेळा तुमचे पशुवैद्यकही म्हणतो का आतून कट करावा लागेल किंवा आपल्याला कटर घालून ते क्लीन करावं लागेल, मग सळईचा वापर करावा लागतो. गाईची जी आधीची कंडिशन होती, जसं आपण हाताने धुवून दूध निघत होतं तसं निघत नाही आणि बऱ्याच गायांचे सडही मोके होऊन जातात. तर वेळेत ट्रीटमेंट न केल्यामुळं ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला फेस कराव्या लागतात. पण यावर उपाय म्हणून म्हणजे मी बऱ्याच शेतकऱ्यांनाही सल्ला दिलेला आहे आणि त्याचा मी रिझल्टही पाहिलेला आहे. बरेच लोक महागा महागाच्या गोष्टी वापरून त्यावर काय उपाययोजना करता येईल हे बघत असतात. पण माझ्या दृष्टीने आणि मी जेवढा अभ्यास केलाय किंवा मी जेवढ्या लोकांमध्ये बघितलंय बऱ्याच गोठ्यांवर आणि मी त्यांना सल्ले पण दिले की यावर काय करायचं. बरेच लोक डीप करता नाही का, तर औषध, तर त्यासाठी तुम्ही पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर करा. म्हणजे काय होतं, पोटॅशियम परमॅंगनेट हे जे जंतू निर्मूलन आहे, म्हणजे जे जंतू असतात, जो बॅक्टेरिया असतो ते मारण्यासाठी फार चांगलं उपयुक्त आहे. आपण गायांना जेव्हा खरकूत होतं किंवा गोष्टी होत्या, पायाला जखमा होता, तोंडाला जखमा होता, तेव्हा आपण पोटॅशियम परमॅंगनेटचा वापर करत असतो, त्यावर पाणी शिपडत असतो, पायांवर, तोंडात पाणी मारत असतो. ते का मारतो की जे जंतू आहे ते मरून जावे. तर मग म्हणजे मी ज्या गोठ्यांमध्ये बघितलंय, मी ज्यांना सल्ला दिलाय त्यांना फार चांगले रिझल्ट आलेले ह्या गोष्टींचे. त्यांच्या गोठ्यातला मास्टरडीसही फार प्रमाणात कमी झालेलं आहे. आणि पोटॅशियम परमॅंगनेट शक्यतो थोडेसे 2-3 खडे मिक्स करायचे पाण्यात आणि तुमची गाई धुवून झाल्यानंतर तो डीप करून ठेवायची. त्याचा एक लेअर तयार होतो, पोटॅशियम परमॅंगनेटचा सडांवरती लेअर तयार होतो आणि बाहेरचे जे बॅक्टेरिया आहे ते आतमध्ये जात नाही. आणि बऱ्याच वेळा काय होतं, गाई निघाल्यानंतरही गाई पाना चोरते आणि मग त्यामुळे दूध काशेत साठून राहतं आणि साठून राहिलं की उन्हाळ्यात हे काशेतलं दूध लवकर खराब झालेलं दिसतं. मग उन्हाळ्यामध्ये तरी गाईच्या कासेत दूध राहणार नाही. या गोष्टींचा फार विचार केला पाहिजे आपण गांभीर्याने, कारण मास्टरडीस हा फार सिव्हिअर आजार आहे आणि त्यावर जर आपण प्रतिबंध घातला नाही तर शेतकऱ्याचं फार मोठं नुकसान होतं. नुकसान म्हणजे एवढं होतं की जी गाय 20 लिटर दूध देते ती 10 लिटर दूध देते, चारा तर तेवढाच लागतो, मग शेतकऱ्याचंही नुकसान होतं. खाद्य तर तेवढंच खाते पण दूध देत नाही, कारण तिचे जे दुधाच्या पेशी आहे त्या डेड होऊन जातात. आणि मस्टाटीस आजार यावर जेवढी लवकरात लवकर ट्रीटमेंट करता येईल ती केली पाहिजे. बरेचसे लोक मी बघितलेले, जर मस्टाटीस आजार झाला तर मेडिकलमध्ये जाऊन टुबा आणता, सोडून देता, मग परत लक्ष घालत नाही. तर ह्या गोष्टी नको व्हायला. वरतून अँटीबायोटिक्स वगैरे तुमच्या पशुवैद्यकीच्या मदतीने किंवा त्यांना सांगून बोलावून त्यावर उपाययोजना ह्या लवकरात लवकर करायच्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या वेळेस त्या गोष्टीला सामोरं जावं लागणार नाही. बरेचसे लोक मेडिकलमध्ये जाऊन टुबा आणता, मग परत 4-5 दिवसांनी मास्टाटीस दिसतो, मग परत टुबा सोडता, मग परत 15 दिवसांनी मास्टाटीस दिसतो. आणि कसं असतं, ज्या वेळेस मास्टाटीस होतो यावर जेवढ्या लवकरात लवकर उपाययोजना करून, म्हणजे पशुवैद्यकीच्या मदतीने तुम्ही अँटीबायोटिक देता तर लवकर परत मास्टाटीस हा होत नाही. यासाठी तुम्ही जेव्हा पहिल्यांदाच मास्टाटीस होईल तेव्हा वेळेत आणि योग्य ट्रीटमेंट ही दिलीच गेली पाहिजे. तर यासाठी तुम्हाला जेवढे करता येईल उपाययोजना तेवढ्या करा. मी एक तुम्हाला सल्ला सांगितला, ज्यांच्या गोठ्यात जास्त मास्टाटीस होतोय, म्हणजे कंटिन्यू मास्टाटीस आहे, त्यांनी दुधाचं मशीन हे क्लीनच ठेवलं पाहिजे. तुम्ही एका हप्त्याला तर ते धुतलंच पाहिजे आणि उन्हाळ्यात 3 दिवसाला धुतलंच पाहिजे. मशीन धुताना गरम पाण्याचा वापर करा, जेणेकरून त्यातले जे जंतू आहे ते पूर्ण मरून जातील. आणि शक्यतो मशीन धुतानाही तुम्ही जर पोटॅशियम परमॅंगनेट एकदा वापरून परत गरम पाण्यात धुतलं तर तेही तुम्हाला फार त्याचा चांगला रिझल्ट बघायला भेटेल. आणि शक्यतो बऱ्याच गायांमध्ये मास्टाटीस म्हणजे तसं मास्टाटीस काही काही गायांमध्ये अनुवंशिकता दिसतो. तुम्ही म्हणालीच्या ह्या गायीच्या आईलाही खूप मास्टाटीस होत होता आणि मग तिलाही फार मास्टाटीसचा आजार आहे. अनुवंशिक पण दृष्ट्या बघितलं जातं, पण मग त्यावर उपाययोजना पण आहेत, असं नाहीये का नाहीये. तुम्ही त्या वेळेत व्हिटॅमिन्स वगैरे त्यांना दिलं, मिनरल मिक्सचर वगैरे कंटिन्यू असलं तर मास्टाटीस हा आजार लवकर कव्हर होतो आणि जास्त करून होतच नाही. आणि शक्यतो गोठा हा जेवढा तुम्हाला कोरडा आणि स्वच्छ ठेवता येईल तेवढा ठेवा. भले तुमच्या गाया मातीवर असू द्या किंवा व्यवस्थित कोबा वगैरे नसेल, मॅट नसेल, पण जेवढ्या गाया कोरड्या जागेत राहतील तेवढ्या हेल्दी राहतील, मास्टाटीस हा आजार होणार नाही. आणि पहिला मुद्दा एवढाच राहील की 7व्या ते 9व्या महिन्यापर्यंत त्यांना मका भरडा किंवा ज्या अशा गोष्टी ज्यांनी दूध वाढेल ह्या गोष्टी द्यायच्या नाही, जेणेकरून त्यांना गाभण काळातला मास्टाटीस होणार नाही. गाभण काळातला मास्टाटीस झाल्यानंतर बऱ्याचशा गायांचे सड हे मुकेच होता, मुके होता, दगडी मास्टाटीस होतो, जेणेकरून तो बरा होत नाही. शेतकरी 20-20 25-25 हजार घालूनही तो मास्टाटीस बरा होत नाही. मग अशा वेळेस जेव्हा ड्राय पिरियड असतो तेव्हा दिलं गेलं नाही पाहिजे. बरेच लोक पहिला रू कालवड आहे ती गाभण राहिली मग तिला मका भरडा चालू करता वगैरे, मग त्या गोष्टींचा इफेक्ट हा फार मोठा होतो. मका भरडा ज्या गाईचं दूध निघतंय, ज्या गाईचं दूध चालू आहे तिलाच द्या.
मका भरडा अन्यथा गाभण गाईला जर तिचं दूध बंद असेल तर देऊ नका. पहिला रू कालवडींला शक्यतो मका भरडा हा जनल्यानंतरच चालू करा. पहिला रू कालवडींला मका भरडा आधी चालू केला तर तुम्हाला सगळ्यात जास्त प्रमाणात गाभण काळातला मस्टाटीस दिसून येतो आणि तो मस्टाटीस दगडी मस्टाटीसच असतो. मग त्याने सडमुखे होतील, दूध कमी होईल, बरेचसे प्रॉब्लेमांना शेतकऱ्यांना फेस करावं लागतं. आणि मस्टाटीस आजारावर उपाययोजना करताना छोट्या बाबी आहेत पण त्या फार काही इफेक्ट करतात. त्यामुळे गोठा स्वच्छ ठेवा, गोठा कोरडा ठेवा. आणि बऱ्याच गायांना म्हणजे मस्टाटीस होत असेल तर त्यावर वेळेत उपाययोजना करत जा. आणि मस्टाटीसबद्दल मी जे आज तुम्हाला काही सांगितलं याचा गांभीर्याने विचार करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला आपल्या चॅनलला विसरू नका. धन्यवाद.